नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण पाहणार आहोत की संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले, काय झालं होतं मृत्यूनंतर. चला तर मग पाहूया. 11 मार्च 1689चा दिवस हा मराठ्यांच्यासाठी कालाने झडप घालणारा होता. अखेरीस या दिवशी छत्रपती संभाजी महाराजांचा वनवास संपला होता. असंख्य दिवस असंख्य यातना सहन करणाऱ्या शंभूराजांना औरंगजेब बादशाने वढू तुळापूर येथे ठार मारले. महाराजांवर अतोनात अत्याचार घडले होते. आधी महाराजांचे डोळे काढले होते, जीभ छाटली होती. संपूर्ण शरीराचा एक एक अवयव वेगळा करून औरंगजेबाच्या आज्ञेवरून इंद्रायणी भीमेच्या काठावर फेकून देण्यात आले. ज्या भीमा इंद्रायणीने शंभूराजांचे शौर्य आणि पराक्रम पाहिला होता, तीच इंद्रायणी भीमा शंभूराजांचा विखुरलेला देह पाहत होती. शंभूराजांच्या रक्ताने लाल झालेले त्या इंद्रायणी भीमेच्या काठेवरचे पाणी सुद्धा हे शंभूराजांच्या रक्ताने माखलेले होते. हाडामासाचे तुकडे बघून थर कापत होते. संध्याकाळ होत आली होती, परंतु शंभूराजांच्या शरीराच्या तुकड्याजवळ जाण्याची कोणाचीही हिंमत होत नव्हती. कोणी जर शंभूराजांच्या शरीराला हात जरी लावला तरी त्याचे देखील तेच हाल होतील असा आदेश औरंगजेबाने दिला होता. औरंगजेबाच्या भीतीने आजूबाजूच्या वाड्या पाड्यांवरील माणसे त्या इंद्रायणी भीमेच्या काठावर जायला देखील घाबरत होती. अखेर पहाट झाली. रात्रीचा कालाकुट्ट अंधार आता नाहीसा होत होता. तांबड फुटू लागलं होतं. झाडांची सळसळ ऐकू येत होती. पक्षी आभाळात भिरभिरू लागले होते. भल्या पहाटे जनाबाई फरटीन धुनी धुण्यासाठी नदी काठावर आली. कपडे धुत असताना तिला ते रक्तमासाचे तुकडे काठावर दिसले. कोणीतरी सांगितले, आपल्या शिवाजी महाराजांचा मुलगा शंभूराजांना ठार मारून औरंगजेबाने त्यांच्या शरीराचे तुकडे इथे फेकलेत. ते रक्तामासाचे तुकडे पाहून धावत जनाबाई गावात आल्या. शंभूराजांना ठार मारल्याची बातमी आता आजूबाजूला वाऱ्यासारखी पसरत होती. गावचे पाटील असणारे दामाजी पाटील कोरे गावाहून गावात परतले. बघता बघता त्यांच्याभोवती माणसे गोळा झाली. शंभूराजांच्या मृत्यूची बातमी ऐकून संपूर्ण गाव गोळा झाला. सगळ्यांचे चेहरे उदासवाणे होते. अनेकांच्या डोळ्यातून अश्रूच्या धारा वाहत होत्या.
याच गर्दीतून पुढे येत गोरखनाथ बोलला, बाकी काही नाही, आपल्या शिवाजी राजांच्या मुलाचे रक्तमास आपल्या गाव शिवाराच्या बाजूला पडावं आणि आपण मात्र गप्प बसलोय याचं दुःख वाटतंय. खरं आहे तुमचं. मंदिराच्या बाहेर बसलेला गोविंद लांबूनच म्हणाला, शिवाजी राजांनी आपल्या लेकराबालांवर या मुलखावर काय कमी उपकार केलेत होय? आज त्यांच्या लेकराचा आतडी कोतळा आपल्या गाव शिवाराच्या जवळ पडावा आणि आम्ही मात्र मूग गिळून गप्प बसावे, हे नाही बरे वाटत बघा. इतक्यात दामाजी पाटील बोलले, मंडळी, तुमच्यापेक्षा शंभूराजांसाठी माझे काळीज जास्त तुटतंय. पण गावाच्या भोवताली 4-5 लाख फौजेचा तळ पडलाय. बादशहाची लई दांडगी हाय. त्यानं त्या रक्तामासाला कोणी शिवू नका असं फरमान काढलंय. खरंय पाटील, आज दिवसभर 10 गावातलं फारच माणूस बाहेर पडलेलं दिसलं नाही. उगाच बादशहाची कळ नको काढायला. पंचक्रोशीतली बाकीची सारी गावं गप्पगार पडल्यात. आपणच कशाला घोड्यावर बसायचं? आता रात्र होत आली होती. गाव पाटलानं निकाला दिलेला होता. गावकरी आपापल्या घराकडे परतले होते. भाकर तुकडा खाऊन अंथरुणावर पडायची तयारी करू लागले. पण जना परटीण मोठी जिद्दी बाई होती. ती थेट राधाई पाटलिणीच्या वाड्यावर गेली. तिने आजूबाजूच्या आयाबायांना गोळा केले. शिवाजीराजे आणि संभाजीराजांविषयी आधी गोष्टी निघाल्या. त्या आठवणीने साऱ्यांची काळीजं हेलावली होती. रात्र बरीच वाढली होती न तरीही कोणीही तिथून हलायला तयार नव्हतं. मंदिरातल्या गोरखनाथ बुवाला पाटलिणीने बोलावून घेतले. तेवढ्यात या साऱ्या प्रकाराने बेचैन झालेला गोविंद पुन्हा तिथे येऊन पोचला. आपल्या हातातील काठी खाली ठेवत दूरवर बसला. आता जनाबाई बोलू लागली, आम्ही असंच उठून गेलो आणि शंभूराजांचे मांस गोळा करून आणले. जर त्याला अग्नी दिला तर बादशाह करून करून काय करेल? गाव जाळील इतकंच ना? जनाबाईच्या बोलण्याने राधाबाई पेटून उठली. त्यातच गोरखनाथ बोलले, आपल्या रीतिरिवाजाप्रमाणे गावात चावडी नाही तर नदीजवळ कधीही कोणा बेवारस माणसाचं प्रेत आढळलं तर ते प्रेत उचलावं, त्याच्यावर अग्निसंस्कार करून मनुष्य देहाला मुक्ती द्यावी असं शास्त्रपुराण सांगतं.
गोविंद म्हणतो, इथे शिवाजी राजांच्या लेकराचं तुकडं तुकडं बेवारशासारखं नदीकाठी पडलंय आणि आम्ही सारे नामर्द बांगड्या भरून गप्प. आता मात्र साऱ्या स्त्रिया पेटून उठल्या. चला नदीकाठी चला असा एकच आरोळा उठला. बाहेर गच्च काळोख, पण साऱ्या लेकीबाली पदर खोचत एकच निर्धाराने तयार झाल्या. वाड्यातील हा गलका दामाजी पाटलांच्या कानावर गेला. आत झोपलेला पाटील गडबडीने बाहेर आला. कारभारणी, काय हा पोरकटपणा लावलाय? बादशाने गावावरून गाढवाचा नांगर फिरवला म्हणजे कळल तुम्हाला. कारभारी, शिवाजी महाराजांच्या लेकरास मांसघारी गिधाडांना देण्यापरीस आपण आणलेलं काय वाईट? असा गाव आणि असा जुलूम हवा कशाला? सांभाळा तुमचा गाव आणि घर. निघालो आम्ही. राधाई पाटलीण तरातरा वाड्यातून बाहेर पडली. तिच्याबरोबर जना परटीण आणि वडू गावातील समग्र स्त्रीशक्ती झपाट्याने बाहेर पडली. नदीच्या दिशेने त्यांची पावले पडू लागली. हातात काठी घेऊन गोविंद सगळ्यांच्या पुढे होता. एकदाचा नदीकाठ आला. आकाशात काळा अंधार होता. त्यात बादशहाच्या फौजेची भीती होतीच. सगळ्या आयाबायांनी सहज वळून एकदा पाठीमागे बघितले तर गावातील सगळी मंडळी त्यांच्या पाठोपाठ धावतच नदीकिनारी येत होती. त्यांच्यासोबत दामाजी पाटीलही होते. मध्यरात्र असल्याने औरंगजेबाचे सर्व सैन्य त्यांच्या छावणीत ढाराढूर झोपलेले होते. गावकरी दबकत दबकत पुढे आले. त्यांनी कुडाचा चुला पेटवला. त्यांच्या फुटफुटत्या प्रकाशात नदीकाठी शोधाशोध चालू झाली. शंभूराजांचे कान, पाय, हाताचा तुकडा असे एक एक अवयव सापडू लागले. गावकऱ्यांनी डोक्याचे पागोटे नेसूची धोतर सोडली. त्यामध्ये मांसाचे मिळतील ते तुकडे गोळा केले. त्या कालाकुट्ट अंधारातच गावकरी गावाकडे परतले. काहींनी आपापल्या घराकडे धाव घेतली. कोणी शेणकूट आणले, कोणी लाकूडफाटा आणला. दहनाची सगळी तयारी झाली. समोर पेच निर्माण झाला. चिता रचायची कोणाच्या जागेत? दामाजी पाटील आता आपल्या सर्व जमिनीवर पाणी सोडायला तयार होते. त्यांचा जमीन जुमला हा तिथून कोसभर अंतरावर. शिवाय तिथून बादशहाचे तळही अगदी जवळच. बाकीचे जमीनमालक घाबरले. उद्या बादशहाचे सैनिक आले आणि जमिनीचे मालक कोण म्हणून आपलाच गळा कापला तर? संपूर्ण गाव कुजबुजत होता. शेवटी गर्दीच्या कोपऱ्यात उभा असलेला गोविंद पुढे आला. गावशिवाराजवळील त्याची जमीन दाखवत म्हणाला, या या इकडं, ही आम्हा महारांची वतनी जमीन. इथं आमच्या जमिनीत द्या अग्नी शंभूराजांना. समजा उद्या बादशाचे संकट आलंच तर कुठं बी निघून जाऊ. आम्हा गरिबांच्या ताटलीत हात घालून घुगऱ्या खाणारा राजा हाय माझा शंभूराजा. कसं विसरू आम्ही? तिथे गोविंदच्या जागेत सरण रचलं गेलं. बादशाची फौज कधीही अचानक गावात येऊ शकत होती. दामाजी पाटलानं गावातील तरण्याबाण पोरांना गाव शिवारात उभे राहून लक्ष ठेवायला सांगितले. अचानक वैऱ्याची घोडी धावत आली तर त्यांना वेशीबाहेरच अडवा. गोफणीतल्या दगडाने लोलवा. एकेकाला प्राण गेला तरी चालेल, परंतु अग्निसंस्कारात अडथळा येऊ देऊ नका, असे दामाजी पाटलाने पोरांना बजावून सांगितले. गोरखनाथ बुवांनी बेलपत्र आणि तुळशीपत्र वाहिली. अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा अखेर शंभूराजांच्या चितेला अग्नी दिला गेला. आग धडाधडा पेटू लागली. आगीच्या ज्वाला काळ्या अंधारात वर आसमंतात गेल्या. गावकऱ्यांना हुंदका फुटला होता. आयाबाया तर जोराजोरात रडत होत्या. पोरा तर धाय मोकळून रडत होती. पुरुष मंडळी देखील गुरासारखी हंबरडा फोडत होते. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. अरे रायगडाच्या राजेश्वरा, कुठून कुठं आलास रे पाखरा. त्या शोकाला अंत नव्हता. लोकांच्या डोळ्यातून अश्रूंच्या धारा वाहत होत्या. पहाट होण्याआधीच राजांची चिता विझवली गेली. राजाची गरम रक्षा घेऊन पुन्हा सारा गाव भीमेच्या काठाकडे धावला. तांबडं फुटायच्या आत ती रक्षा नदीत अर्पण केली गेली. ते गोविंद महार म्हणजे रायप्पा अय्यप्पा महार यांचा मावस भाऊ. त्या जनाईचे, राधाई पाटलिनीचे, गावकऱ्यांचे आणि गोविंद महाराज यांना कधीही महाराष्ट्र विसरू शकत नाही. आता उजाडू लागलं होतं. पाखरे जागी होऊ लागली होती. नदी काठावर जमलेला तो वढू गाव एकमेकाकडे अभिमानाने बघत होता. एक महान कार्य आपल्या हातून घडल्याचे समाधान साऱ्यांच्या चेहऱ्यावर होते. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे अमर झाले. तो मारणारा औरंग्या फक्त मेला, पण आपले शंभूराजे अमर झाले. जय भवानी, जय शिवाजी, जय शंभूराजे. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये छत्रपती संभाजी महाराजांचे तुकडे कोणी शिवले, काय झालं त्यांच्या मृत्यूनंतर, तर या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण माहिती पाहिली. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय शंभूराजे.